आता तुम्हाला माहिती मंडळी, अहो माझ्या बायकोचं माझं पटत नव्हतं, तानात ताण झाली. तुम्हाला सांगतो साडी बिडी माडी वगैरे सगळं केलं, सगळा खर्च केला, पण कुठं समाधान नाही. माझ्या संसाराचा गोंधळ का झाला हे माझ्या लक्षात आलं. अहो मी दारू पित होतो आणि दारू पिल्यामुळं माझा गोंधळ झाला. पण दुसरं लक्षात आलं की जे तुकाराम महाराजांनी गोंधळ घातला, तो विठोबाच्या शरणी गोंधळ घातला, तो गोंधळ पाहिल्याशिवाय माझ्या संसारात समाधान लाभणार नाही आणि तो पाहण्याकरता मी जाणार आहे. आता पाहूया तुकाराम महाराजाचा गोंधळ, तुम्ही पहा, मी पाहतो. पाहिल्याच्या नंतर मग मी पंढरपूरला जातो.
आई राधा
उदे उदे
बोल तुळजा भवानी की.
जय.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
गोविंद गोपाळाचे मेळी,
गोविंद गोपाळाचे मेळी.
गोविंद गोपाळाचे मेळी.
गोविंद गोपाळाचे मेळी.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. हा
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
आमचा घालावा गोंधळ,
आमचा घालावा गोंधळ.
वासुदेव हरिनाम संबळ.
वासुदेव हरिनाम संभळ.
ए आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
आम्ही आंब्याचे गोंधळी,
आम्ही आंब्याचे गोंधळी.
आम्ही आंब्याचे गोंधळी.
आम्ही आंब्याचे गोंधळी.
हे आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
10-5 घाला जेऊ, तुमच्या गोंधळाला येऊ.
10-5 घाला देऊ तुमच्या गोंधळाला येऊ.
10-5 घाला जेऊ, तुमच्या गोंधळाला येऊ.
10-5 घाला देऊ तुमच्या गोंधळाला येऊ.
तुमच्या गोंधळाला येऊ, ए तुमच्या गोंधळाला येऊ.
तुमच्या गोंधळाला येऊ. तुमच्या गोंधळाला येऊ.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
आम्ही आंबेचे गोंधळी.
काम क्रोध बकरा मारा,
काम क्रोध बकरा मारा.
काम क्रोध बकरा मारा,
काम क्रोध बकरा मारा.
पूजा रखुमाईच्या वरा,
पूजा रखुमाईच्या वरा,
पूजा रखुमाईच्या वरा.
पूजा रखुमाईच्या वरा.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी.
जेथे विठूचे देऊळ तेथे तुकयाचा गोंधळ, तेथे विठूचे देऊळ तेथे तुकयाचा गोंधळ,
जेथे विठूचे देऊळ तेथे तुकयाचा गोंधळ, जेथे विठूचे देऊळ तेथे तुकयाचा गोंधळ,
तेथे तुकयाचा गोंधळ, हे तेथे तुकयाचा गोंधळ.
तेथे तुकयाचा गोंधळ, तेथे तुकयाचा गोंधळ.
हे आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी.
गोविंद गोपाळाचे मेळी, हे गोविंद गोपाळाचे मेळी.
गोविंद गोपाळाचे मेळी, गोविंद गोपाळाचे मेळी.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी.
झालेली सेवा सद्गुरु गुरुवर्य गुरुबाबा औसेकर महाराजांच्या चरणी अर्पण करतो, माऊली भक्तांच्या चरणी अर्पण करतो. हा संप्रदायाचा गोंधळ आपल्या पुढे मांडलेला आहे, जो तुकोबरा आणि पांडुरंगाच्या चरणी अर्पण केलेला हा गोंधळ वाळवंटामध्ये, तो गोंधळ आम्ही तुम्हा संत मायबापांच्या चरणी अर्पण केलेला आहे. झालेल्या एक सेवेतनं काही चुकलं असेल, गोंधळात काही गोंधळ वेगळाच झाला असेल तर त्या चुकीबद्दल या छोट्याशा कलाकाराला एक शतमूर्ख समजून या मूर्खाला उदारांत करण्याने क्षमा करा. मज पामराय काय थोरपण, पायाची वाहन पायी बरी. मी कोण आहे तर तुमच्याच पायातली एक चप्पल आहे. आणि मायबाप, चालताना जर का तुमची चप्पल तुटली तर पुन्हा तुम्ही शिवता आणि पायात घालता. तसं बोलता बोलता ही छोटीशी चप्पल कुठं तुटली असेल तर तुमच्या जवळ असलेल्या क्षमारूपी धाग्याने या चपलीची शिलाई करा आणि पुन्हा पुन्हा तुमच्या पायाचं स्थान द्या, एवढी विनंती करतो. झालेली सेवा हरिभक्तीपरायण खळदकर मामा, उपस्थित असलेले सर्व टाळकरी माळकरी मायबाप संतजन आणि विशेषतः जन्म देणाऱ्या मात्यापित्याच्या चरणी अर्पण करतो, माऊलींच्या चरणी अर्पण करतो, नाथबाबांच्या चरणी अर्पण करतो, माऊली भक्तांच्या चरणी अर्पण करतो. सेवेला इथंच पूर्ण विराम देतो. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.